नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठेही स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल, या ठिकाणी आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर सत्तावीसशे, सरसंद्र अठ्ठावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल, या ठिकाणी आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे एक, सरसंद्र चार हजार पाचशे सदुसष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे एक, सरसंद्र चार हजार आठशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी चार हजार तीनशे एक, सरसंद्र चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, या ठिकाणी आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सहाशे, सरसंद्र सहा हजार नऊशे सोळा, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक तीन तीन हजार चाळीस क्विंटलची. मित्रांनो, शेतमाल तूर जाते लाल, आवक तीन हजार चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे, सरसंद्र सात हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार पाचशे छत्तीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, या ठिकाणी आवक चारशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे एकाहत्तर, सरसंद्र सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीस रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी, आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंद्र चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन, आवक चौदा हजार सातशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे तेरा, सरसंद्र चार हजार सातशे एक, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे चार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.